महाराष्ट्रातील मुस्लिम समाजासाठी आजचा दिवस एका मोठ्या धक्क्याचा ठरला आहे. राज्य सरकारने मुस्लिम समाजाला देण्यात आलेले पाच टक्के आरक्षण अधिकृतपणे रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये मिळालेल्या या आरक्षणावर आता कायमचे पाणी फेरले गेले आहे. गेली बारा वर्षे आरक्षणाच्या प्रतीक्षित असलेल्या, कोर्टाच्या लढाईत अडकलेल्या आणि सरकारी फाईल्समध्ये धूळ खात पडलेल्या या मुस्लिम आरक्षणाचा आज अधिकृतरित्या अंत झाला आहे का? सरकारने हा निर्णय आताच का घेतला? उच्च न्यायालयाने शिक्षणात आरक्षण देऊनही ते का नाकारले गेले? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याचा परिणाम आता सामान्य मुस्लिम विद्यार्थी आणि तरुणांवर काय होणार? या सर्वांचा सविस्तर आढावा घेणार आहोत आपल्या आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य सरकारच्या अल्पसंख्याक विकास विभाग आणि सामान्य प्रशासन विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर जारी केला. या एका आदेशाने मुस्लिम समाजासाठी दोन हजार चौदा मध्ये लागू करण्यात आलेले पाच टक्के आरक्षणाचा आदेश रद्द करण्यात आला आहे. सरकारने जारी केलेल्या आदेशात स्पष्ट म्हटले आहे की मुस्लिम समाजाला विशेष मागास प्रवर्ग अ म्हणजेच एस बी सी ए अंतर्गत जे पाच टक्के आरक्षण देण्यात आले होते ते आता रद्द करण्यात येत आहे. या निर्णयामुळे यापुढे मुस्लिम समाजातील कोणत्याही घटकाला या आरक्षणाअंतर्गत जातीचे दाखले मिळणार नाही, तसेच मिळालेले दाखलेही ग्राह्य धरले जाणार नाहीत. थोडक्यात सांगायचे तर कागदोपत्री अस्तित्वात असलेली आरक्षणाची ही फाईल आता सरकारने कायमची बंद केली आहे. प्रेक्षकांनो, हा निर्णय अचानक झालेला नाही, यामागे बारा वर्षाचा मोठा इतिहास आहे. हे आरक्षण कधी मिळाले, का मिळाले आणि त्यानंतर काय घडले हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडे मागे म्हणजेच दोन हजार चौदा मध्ये जावे लागेल. हा मुद्दा सुरू होतो दोन हजार सहा पासून, जेव्हा केंद्र सरकारने सच्चर समितीचा अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालाने देशातील मुस्लिम समाजाची विदारक परिस्थिती समोर आणली होती. मुसलमानांची अवस्था काही बाबतीत दलित आणि आदिवासींपेक्षाही बिकट असल्याचे या अहवालात नमूद केले होते. महाराष्ट्रात या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने मेहमुदुर रहमान समिती नेमली होती. त्या समितीने दोन हजार तेरा मध्ये आपला अहवाल दिला. या अहवालातील निरीक्षणे धक्कादायक होती. चला सविस्तर पाहूया. सर्वप्रथम, मुस्लिम समाजात शिक्षणाचे प्रमाण अत्यंत कमी आहे. द्वितीय, सरकारी नोकऱ्यांमध्ये मुसलमानांचे प्रमाण त्यांच्या लोकसंख्येच्या तुलनेत नगण्य आहे. तृतीय, गरिबी रेषेखालील मुसलमानांची संख्या मोठी आहे.
यावर उपाय म्हणून रेहमान समितीने मुसलमानांना आठ टक्के आरक्षणाची शिफारस केली होती. यानंतर दोन हजार चौदाचा विधानसभा निवडणुका तोंडावर असताना तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने एक अध्यादेश म्हणजेच ऑर्डिनन्स काढला. यानुसार मराठा समाजाला सोळा टक्के आणि मुस्लिम समाजातील पन्नास मागास जातींना विशेष मागास प्रवर्ग अ म्हणजेच एस बी सी ए तयार करून पाच टक्के आरक्षण जाहीर केले. हे आरक्षण सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण या दोन्हींसाठी होते. मग प्रश्न असा पडतो की जर आरक्षण दिले होते तर ते लागू का झाले नाही? इथेच खरी कायदेशीर लढाई सुरू झाली. दोन हजार चौदा मध्येच या आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये उच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिला. कोर्टाने काय म्हटले हे नीट समजून घ्या. सर्वप्रथम नोकऱ्यांमधील आरक्षण रद्द. उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजाला सरकारी नोकऱ्यांमधील पाच टक्के आरक्षणाला स्थगिती दिली. कोर्टाचे म्हणणे होते की धर्माच्या आधारावर नोकरीत आरक्षण देता येणार नाही. द्वितीय, शिक्षणातील आरक्षण कायम. मात्र कोर्टाने एक दिलासादायक निर्णयही दिला होता. मुस्लिम समाजातील शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करणारी आकडेवारी सरकारने कोर्टासमोर मांडली होती. ती मान्य करत कोर्टाने शिक्षणातील पाच टक्के आरक्षण चालू ठेवण्यास परवानगी दिली होती. इथेच खरा ट्विस्ट आहे. कोर्टाने शिक्षणातील आरक्षण दिले होते, पण त्यानंतर राज्यातील सत्ता बदल झाला. देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आले. कायद्यानुसार कोणताही अध्यादेश म्हणजेच ऑर्डिनन्स सहा महिन्यांच्या आत विधानसभेत मांडून त्यांचे कायद्यात रूपांतर करावे लागते. पण तत्कालीन सरकारने तो अध्यादेश विधानसभेत मांडला नाही. त्यामुळे डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये तो अध्यादेश आपोआप लॅप्स झाला, म्हणजेच रद्द झाला. जर अध्यादेश दोन हजार चौदा मध्ये रद्द झाला होता तर मग आज म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये हा जी आर रद्द करण्याची काय गरज होती? हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. यावर सरकारी सूत्रांचे काय म्हणणे आहे ते पाहूया. सरकारने आता जे स्पष्टीकरण दिले आहे त्यानुसार हा निर्णय प्रशासकीय स्वच्छता म्हणजेच ऍडमिनिस्ट्रेटिव्ह क्लीनअप करण्यासाठी घेतला आहे. थोडं मुद्द्यांपासून सांगतो. सर्वप्रथम लॅप्स झालेला कायदा. मूळ अध्यादेश दोन हजार चौदा मध्ये कालबाह्य झाला होता, त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या आरक्षण अस्तित्वातच नव्हते. द्वितीय, जुने आदेश. तरीही त्या काळात काढलेले काही शासन निर्णय म्हणजे जी आर अजूनही रेकॉर्डवर होते. त्यामुळे प्रशासकीय गोंधळ निर्माण होत होता. अधिकारी आणि लोकांमध्ये संभ्रम होता. तृतीय, सुप्रीम कोर्टाचा संदर्भ. या आरक्षणाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात ही याचिका होत्या.
म्हणून सरकारने आता एक स्पष्ट आदेश काढून जुने सर्व आदेश, परिपत्रके रद्द केली आहेत. म्हणजेच आता मुस्लिम आरक्षण या विषयावर सरकारी पातळीवर पूर्णविराम लागला आहे. या निर्णयानंतर राजकीय वर्तुळात मात्र मोठा गदारोळ सुरू झाला आहे. विरोधकांनी सरकारला धारेवर धरले आहे, तर सत्ताधाऱ्यांनी याला नियमांचे पालन असे म्हटले आहे. ए I am I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची यावर प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी सरकारवर तिखट टीका केली आहे. ते म्हणाले, सरकारने मुस्लिम समाजाला रमजानचे गिफ्ट दिले आहे. कोर्टाने शिक्षणात आरक्षण द्यायला सांगितले होते, तरीही सरकारने ते नाकारले. हे सरकार मुस्लिम विरोधी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. पण मी माझ्या समाजातील तरुणांना सांगेन, खचून जाऊ नका. पढेगा इंडिया तो बढेगा इंडिया. शिक्षण सोडू नका. त्यानंतर समाजवादी पक्षाचे अबू आझमी म्हणाले की हे संविधानाच्या विरोधात आहे. सच्चर कमिटीने मुसलमानांची परिस्थिती मांडली होती. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार जीवाचे रान करते, मग मुसलमानांनी काय पाप केले आहे? आम्ही या विरुद्ध रस्त्यावर उतरू. आता जरा सरकारी बाजू जाणून घेऊया. सरकारने सांगितले की आम्ही कोणतेही नवीन आरक्षण रद्द केलेले नाही. जे आरक्षण दोन हजार चौदा मध्येच कालबाह्य झाले होते त्याचे फक्त अधिकृत सोपस्कार पूर्ण केले आहे. धर्माच्या आधारावर आरक्षण देण्यास आमचा विरोध आहे. हे आमचे जुनेच धोरण आहे. राजकारण एका बाजूला, पण या निर्णयाचा थेट फटका कोणाला बसणार? तर तो सामान्य मुस्लिम विद्यार्थी आणि त्याच्या पालकांना. या पाच टक्के आरक्षणामुळे मुस्लिम विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी यांसारख्या उच्च शिक्षणात मोठा दिलासा मिळणार होता. सरकारी आणि खाजगी कॉलेजेसमध्ये पाच टक्के जागा राखीव राहिल्या असत्या. आरक्षणासोबतच फीमध्ये सवलत मिळण्याची शक्यता होती. खुल्या प्रवर्गातून लढण्यापेक्षा आरक्षणातून गुणवत्तापूर्ण शिक्षण घेणे गरीब मुस्लिम विद्यार्थ्याला सोपे झाले असते. आता हा निर्णय झाल्यामुळे मुस्लिम विद्यार्थ्यांना पूर्णपणे ओपन कॅटेगरीमधून स्पर्धा करावी लागेल. आधीच आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या या समाजातील मुलांसाठी उच्च शिक्षणाची दारे अधिक अरुंद झाली आहे, अशी भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहे. शेवटी मुद्दा हाच उरतो की विकास आणि सबका साथ या घोषणांमध्ये मुस्लिम समाजाचे स्थान नक्की काय? एकीकडे मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन होतात, ओबीसी आरक्षणासाठी लढा दिला जातो, पण पुराव्यांवर आधारित आणि उच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवलेले मुस्लिम शैक्षणिक आरक्षण मात्र राजकीय इच्छाशक्ती अभावी कागदावरच विरून राहतात. बारा बारा वर्षांपूर्वीची ती फाईल आज बंद झाली असली तरी मुस्लिम समाजाच्या मागासलेपणाचा प्रश्न आजही तसाच उभा आहे. सरकार यावर काय पर्यायी मार्ग काढणार का, की हा विषय आता फक्त निवडणुकीपुरताच उरणार, हे पाहणे महत्वाचे ठरेल. मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.